नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा आजचा जो ब्लॉग आहे बघा मित्रांनो, माणूस जगतो कशासाठी आणि शिक्षण घेतो कशासाठी. बघा आजचा ब्लॉग आहे बघा लय खूप छान आहे. माणूस जगतो कशासाठी आणि शिक्षण घेतो कशासाठी. बघा मित्रांनो, आता आपण हे लावणार आहे असं. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. हा तर मित्रांनो बघा, लक्ष देऊन बघा, हा आजकालच्या परिस्थितीवर हा ब्लॉग आहे. ब्लॉगचं नाव आहे बघा, माणूस जगतो कशासाठी आणि शिक्षण घेतो कशासाठी. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो बघा कसं आहे की माणूस जगतो कशासाठी अजून त्याला माहीतच नाही जगण्याचं कारण काय, कशासाठी जगतो, की जगाव जगाव म्हणून जगतो. माणूस जगतो हे कशासाठी की बाबा आपण शिक्षण शिकून शिक्षण शिकून शिक्षण शिकून नोकरी, छोकरी आणि भाकरी याच्यासाठी शिक्षण म्हणत नाहीत. तुम्ही जर शिक्षण शिकून जर नोकरी करावं, नोकरी आणि छोकरी आणि भाकरी याच्यासाठी जर शिकत असाल तर त्याला शिक्षण असं म्हणत नाहीत. आता बघा मित्रांनो, बघा आता माणसाला कसं लग्न झालं की आनंद होतो, बरोबर. लग्न झाल्यावर आनंद होते, समजा घर घेतल्यावर आनंद होते आणि <clears throat> मुलगा झाल्यावर आनंद होते किंवा कार घेतल्यावर आनंद होते किंवा कोणतं कोणतं घर घेतल्यावर आनंद होते. बघा हे आनंद होते आणि आनंद झाल्यानंतर हे आनंद हा शेवटपर्यंत असतो का? आणि शेवटपर्यंत कार घेतली, लग्न झालं, त्याच्यानंतर घर घेतलं, हे आनंद असतो का? हे तात्पुरता स्वरूपात असतो. आणि मग म्हणून एवढी जर प्रॉपर्टी आपण घेतलं त्याला जगणं म्हणतात का? तर याला मग आपण स्वर्गामध्ये गेलो तर हे येते का सोबत? येत नाही, जिथल्या तिथेच राहतो. म्हणजे आनंद हा प्रकार कशासाठी असतो? आनंद हे एक तात्पुरता असते. माणूस जगण्यासाठी किती लागतो पैसा? आपण माणूस फक्त जगतो कशासाठी? दोनच जगण्यासाठी काय पन्नास शंभर रुपये म्हणजे माणूस आरामशीर जगू शकतो. बघा मित्रांनो, बघा आजचा व्हिडिओ आहे ना, ब्लॉग आहे ना, अतिशय महत्त्वाचा आहे आणि अतिशय छान आहे आणि कंटिन्यू करा, कंटिन्यू बघत राहा. बघा माणूस श्रीमंत, माणूस श्रीमंत कधी होतो? माणूस श्रीमंत कोणाला मानल्या जाते?
आणि कोणाला म्हणले जाते श्रीमंत आणि माणूस श्रीमंत कोण असू शकतो? तर माणूस श्रीमंत ह्याला म्हणले जाते की एखादा माणूस एखाद्या माणसानं एखाद्या माणसाने एखाद्या दुःखामध्ये माणूस जो असेल त्याच्या अडी अडचणीमध्ये जो धावून येतो धावून येतो आणि संकटामध्ये मदत करत असतो त्याला माणूस श्रीमंत म्हणल्या जाते. असं नाही की बघा त्याच्याकडे बंगला आहे, गाडी आहे आणि शेती भरपूर आहे अशाला श्रीमंत म्हणत नसतो. माणूस जर समजा एखादा माणूस तुमच्याकडे करोडो पैसे आहे, तुम्ही एखाद्या माणसाला तुम्ही मदत करत नसेल तर त्याला श्रीमंती म्हणता येणार नाही. श्रीमंतीचा अर्थ म्हणजे बघा बघा मित्रांनो, आता माणूस एवढं बंगला घेतो, गाडी बघ घेतो, सर्व कार घेतो, सर्व शेती घेतो, शेती घेऊन एवढं त्याचे आयुष्य ते का मग म्हातारा होतो म्हणजे मृत्यू पावले जाते. मृत्यू पावल्यानंतर माणसाला किती लागते पैसे? फक्त किती लागतात माझा प्रेक्षकांनो? मग माणूस मेल्यानंतर त्याला अंत्यविधीसाठी किती लागते? दोनशे चार का? किती रुपये लागतात? दोनशे चारच रुपये लागतात. म्हणजे कसे लागतात मेल्यानंतर? म्हणजे सुतळी, सुतळीसाठी वीस रुपये लागतील आणि त्याच्यावरचा क कपडा एक पन्नास रुपयाचा असेल आणि त्याच्या एक हार आणि त्याच्यानंतर हे चार लाकडं, हे त्याचे दोनशे रुपयामध्ये हे तुमचा कार्यक्रम होऊ शकतोय. बघा मित्रांनो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहा आणि नाते जोडत राहा. पैसा आले म्हणून तुम्ही नाते विसरू नका, नाते तोडू नका. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहा. आयुष्यामध्ये काही येत नाही. पैसा, बंगला, गाडे आले म्हणून याला याला मोठं माणूस म्हणत नाही. माणसाच्या आयुष्याची काय होते, राखच होते. माणसाचं आयुष्य काहीच नसते, माणसाचं आयुष्य राखच. म्हणजे कसं माणूस मेला की त्याला काय तर माणूस मेला की
ज्याच्याकडे पैसा आहे त्याला झोप नाही रात्रभर.
हा ज्याच्याकडे पैसा आहे त्याला झोप येत नसते आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याला आनंदाने झोप येते.
त्याला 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 वाटते उद्या काय करू त्या पैशाचं.
हा, आता माणूस काय करतो, जे करोडपती असतात, जे पैसेवाले असतात, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे करोडपती आहेत, बंगला, गाड्या, प्रॉपर्टी भरपूर आहेत, त्याला रात्रभर झोप येत नाही, तो आराम आणि समाधान पण राहत नाही त्याच्या घरामध्ये.
आमच्याकडे पैसा नाही, आम्ही आराम करतो बाबा.
बघा, आणि ज्यांच्याकडे पैसा नाही त्याला आराम झोपीला झोपतो, आराम खातोय, आराम, आणि त्याच्या घरामध्ये सुख आणि समाधान राहतो. ज्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, अब्जाधीश बंगला आहे, गाडी आहे, कार आहे, सर्वच आहे, अशा माणसाला झोप लागत नाही. आणि ज्याच्याकडे काहीच नाही, एका टाइमचं खातोय आणि एका टाइमचं खातो आणि आज केलं तर काम उद्या त्याला पाचशे रुपये मिळतात, हा माणूस आराम त्याला झोप लागते, पैसेवाल्याला झोप लागत नाही. आणि तो आणि तो जेवढा गरीब होता का असणार पण त्याच्या आन घरामध्ये एक आनंद राहतो, आनंद गगनात मावणारा आनंद आनंद राहतो. पण करोडपतीच्या घरामध्ये पैसा किती राहू द्या, पैसेवाले त्याच्या घरामध्ये आनंद राहतो नसतो, ते घर एक स्मशानासारखंच असते. आणि तुम्ही किती जरी कमवा पैसे पण स्वतःच्या आई वडिलाला विसरू नका. बघा माणसाच्या आयुष्याची राख कशी होती, माणूस मेला की त्याला थिरडी घालतात, त्याला आंघोळ घालतात आणि स्मशानभूमीमध्ये टाकतात. स्मशानभूमीमध्ये टाकलं की तर मग स्मशानभूमीमध्ये टाकलं की मग काय त्याला मग त्याची राखच होऊन जाते ना, राख हवेत आणि उडून जाते. मग राख घेतात पाण्यामध्ये टाकतात, कोणी गंगेमध्ये टाकतात, गंगा हे दूषित होऊन जाते. माणसाची अशी एक अवस्था असते. मग दुसऱ्या दिवशी काय माणूस आज मेला उद्या राख सावड त्याला ते मग ते दूध टाकतात, मग त्याला दूध टाकतात, मग ते मग तो काय काय खात होता, मग ते कोणी मटण खाणार मटण आणतात, दारू पित असेल दारू, जे भजी असेल भजी, चपाती असेल चपाती, का पुरणपोळी जे बी असेल ते त्याचे मेल्यानंतर टाकतात. आणि तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे, जो भुकेला माणूस आहे त्यावेळेस तुम्ही अन्न द्या जा, त्यावेळेस त्याची सेवा करत जा. भुकेल्याला तुम्ही अन्न कर अन्न द्या. ते मेल्यावर तो काय पुरणपोळी खाणार आहे का, जर्दा खाणार आहे का, तुमची दारू बघणार आहे का, काय करा, मेल्यावर काहीच बघणार नाही. जीवन असते वेळेस तुम्ही त्यांना देत जा, भुकेल्याला तुम्ही मदत करत जा. तुमचा वाढदिवस असो का काय वाढदिवस असो, लग्न कार्यक्रम, आणि वाढदिवसामध्ये तुम्ही आहे ना हॉटेलमध्ये पार्ट्या करण्यापेक्षा तुम्ही एक जे लोक अनाथ आश्रमामध्ये असतात, जे गरीब लोक असतात, अशा लोकांना तुम्ही मदत करत जावा, अशा लोकांना तुम्ही अन्नदान करा. जे रस्त्याने भीक मागतात, जे भीक मागतात, जे उपाशी असतील, उपाशी असणाऱ्या लोकांना तुम्ही अन्नदान करा, त्याला खऱ्या अर्थाने त्याला वाढदिवस साजरे केला जातो. जर समजा तुम्ही पैसे ह्या दारू दारूमध्ये दारूमध्ये पैसा घालायचं, नंतर रस्त्यावर वाढदिवस करायचे, हॉटेलमध्ये लाखो रुपये उधळायचे, याला खऱ्या अर्थानं वाढदिवस म्हणत याला खऱ्या अर्थानं वाढदिवस म्हणत नसतात. खरा वाढदिवस म्हणजे तुम्ही जो जे भुकेले लोक आहेत त्याला तुम्ही तुम्ही अन्नदान करता, किंवा ज्याला पुस्तकं नाहीत, ज्याची खूप वाईट परिस्थिती आहे, जे शिकण्याची त्यांची परिस्थिती नाही, त्यांना पुस्तकं घेऊ शकत नाहीत, अशा लोकांना तुम्ही मदत करा, भुकेल्याला अन्न द्या, पुस्तकं द्या, वह्या द्या, कपडे द्या. खऱ्या अर्थाने ते वा वाढदिवस साजरे केल्यासारखं सार्थक होते. बघा मित्रांनो, बघा काही आयुष्यामध्ये काही येत नाही, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. पैसा पैसा हे कसं जगण्यास जगण्यासाठी मार्ग नसतो, पैसा हे एक आयुष आरामासाठी असतो. तर मित्रांनो बघा, बरेच काही आज बरेच आम्ही समाजामध्ये बघत असतो की बाबा पैसा आहे तर सर्व काय आहे, तर पैसा आहे काय नाही. पैसा हे कसं एक भूक भिकारी कमवू शकतात, पैशाला काय व्हॅल्यू नाही. माणूस एक टाइम का खात नाही ते ज्यांच्याकडे तो आनंदाने राहतो. ज्याच्याकडे पैसा आहे तो काय त्याला रात्रभर झोप येत नाही. तर मित्रांनो बघा, हा ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बघा मित्रांनो, जर तुम्ही शिकून जर समजा पैसे, नोकरी, पोरग ह्याच्यासाठी जर करत आहे, त्याला शिक्षणाचा अर्थ म्हणत नाही. माणूस जो श्रीमंत असतो, जो करोडपती असतो, तो माणूस जे एकमेकाच्या सुखामध्ये धावून अडचणीमध्ये येतो, त्याला मदत करत असतो, भुकेलेला मदत करत असतो, त्याच्या अडचणीमध्ये धावून जातो, त्याला खऱ्या अर्थाने श्रीमंत माणूस मेला जातो, श्रीमंत माणूस मानला जाते. तो खरा करोडपती असू शकतो. त्याचा गाडी गाडी बंगला, शेती, अब्जाधीश पैसा आहे त्याला आणि एखाद्याला मदत केली नसेल, अशा माणसाला श्रीमंत मस म्हणत नाहीत, त्याला काहीच म्हणत नाहीत. आणि तुमच्याकडे तुम्ही हापापलेले किती आहे, तुम्ही गाडी, बंगला, पैसा काहीच येत नाही. बंगला, गाडी काही येते का मेल्यानंतर? काहीच येत नाही. सर्व सु सर्व इथंच सोडून जावं लागते. मान किती हापाप करा तुम्ही, गाडी घ्या, बंगला घ्या, शेती घ्या, किती प्लॉट घ्या, करोडो रुपयाची घ्या, पण ते मेल्यानंतर इथे सोडून जावं लागतं. आपण म्हणतो की विचार करतो की बाबा आपलं आपल्या आपल्या मुलाला होईल ही प्रॉपर्टी, आपल्या मुलाला होईल प्रॉपर्टी म्हणतो, पण आपण त्याचं समाधानच घेत नाही. मग पुढे गेलं की ते तो बी मरून जातो. मग काय आहे, त्याच्या समाधानच काहीच नाही. आणि जोपर्यंत तुम्ही एक टाइम जर का मिळणार, खायला जे मिळतो ते माणूस खरा सुखी असतो, त्याला खरं आनंद म्हणतात. मेल्यानंतर काहीच येत नाही सर. बंगला, गाड्या, प्रॉपर्टी इथं सोडून जातो आपण, काही येते मिळते, काहीच मिळणार येत नाही सोबत. मेल्या की त्याची बाहेर आंघोळ घालल्या जाते, स्मशानामध्ये नेते, स्मशानामध्ये नेले की त्याला जाळल्या जाते, जाळल्यानंतर त्याची राख होते, राख उतर नदीमध्ये टाकतात, नदी दु- दूषित करतो, दूषितमध्ये होऊन जाते. हे बघा, माणसाचं आयुष्य काहीच नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहा, आनंदात राहा. आयुष्यामध्ये काहीच येत नाही. हसणं म्हणजे एक जीवन आहे. तुम्ही मित्रांनो एकमेकाच्या सुखादुःखामध्ये धावून या, तेच खरं त्याला मा माणूस श्रीमंती असतो. माणसाच्या आयुष्यात काहीच नाही. तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग. बाय. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. हा नक्की कॉमेंटमध्ये सांगा हा ब्लॉग कसा वाटला.